जत तालुक्यामध्ये सध्या जो सध्या जो अतिवृष्टी झालेली आहे, या अतिवृष्टीचं डफळापूर पश्चिम भागामध्ये सध्या पंचनामे सुरू नाहीत, तरी जत पूर्व भाग किंवा इतर भागामध्ये जे पंचनामे स- सुरू आहेत त्या बेसवर जत पश्चिम भागामध्ये अ, शेतकऱ्यांचे सर्व पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यावी आणि जी काही घरांची पडझड झाल्या त्या घरांच्या पंचनामे करून त्याची तातडीनं मदत द्यावी अशी आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मागणी करत आहोत.
अतिवृष्टीने मोठे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे आणि शासनाने जे अ, अतिवृष्टीच्या नुकसान भरपाई जे निकष लावले ते बाजूला ठेवून जर पश्चिम भागातील दोन तीन जे मंडळ आहेत, कुंभारी असेल, डफळापूर असेल, त्यातील अ, स- पाणी करून प्रशासनाने पाणी करून अ, शेतकऱ्यांना मोठं नुकसान भरपाई द्यावी अशी आम्ही शासनाकडे विनंती करतो.
चालू असलेले अतिवृष्टीचे पंचनामे पूर्ण ह्याच्यात चालू आहेत, परंतु डफळापूर मंडळामध्ये कोणत्याही प्रकारचे पंचनामे चालू नाहीत. डफळापूर मंडळ हे म्हैसाळ आव म्हैसाळ आवर्तनाखाली गाव असून सदर डफळापूर मंडळातील विहिरी व तलाव अगोदरच पाण्याने ओव्हरफ्लो होते. त्यात झालेल्या अतिवृष्टी झाल्यामुळे पूर्ण अ, जमिनीला पाणी लागले. द्राक्ष बाग असेल, मका पीक असेल किंवा इतर सर्व पिकं पाण्याखाली आहेत आणि जास्तीत जास्त डफळापूर मंडळ पंचनाम्यातलं वगळलेलं आहे. तरी शासनाने त्याचा सर्वे करून सरसकट शेतकऱ्यांना पंचनामे करून त्याची नुकसान भरपाई मिळावे. विशेषतः आमदार साहेबांनी यात लक्ष घालून डफळापूर मंडळातील सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी ही नम्र विनंती.